या ठिकाणी प्रत्येकाच्या भावना आहेत की आपण आपल्या कुठल्याही क्षेत्रामध्ये काम करत असताना मग समाजाचे विषय असतील किंवा प्रत्येक क्षेत्रामध्ये विविध संघटनेचे विषय असतील, त्या क्षेत्रामध्ये प्रत्येक क्षेत्रामध्ये काम करत असताना प्रत्येकाला वाटतं की माझ्याबरोबर काम करणाऱ्या माझ्या सहकाऱ्यांचं संरक्षण व्हावं, त्यांना न्याय मिळावा. कारण आपण सर्वजणच सातत्यानं म्हणतो की देशाचा चौथा आधारस्तंभ असलेला हा मीडिया, मग प्रिंट मीडिया असेल किंवा सोशल मीडिया, आणि आज खऱ्या अर्थानं व्हॉइस ऑफ मीडिया असेल किंवा सगळ्याच प्रिंट आपले इलेक्ट्रॉनिक मीडिया या माध्यमातून जी चळवळ उभा राहिलेली आहे. आताच मग आपण अजित शेठच्या घरी बसल्यानंतर काळेसाहेब म्हणाले की जरी इलेक्ट्रॉनिक मीडिया पुढं आला असला तरी प्रिंट मीडियाचं काही वाचनाची संख्या कमी होत नाही आणि होणारही नाही. दोन्ही मीडिया या देश पातळीवरती किंवा जागतिक पातळीवरती काम करत असताना प्रत्येक क्षेत्रामध्ये सर्वांना न्याय देण्याची भूमिका निश्चितपणानं मीडियाच्या माध्यमातून सातत्यानं झालेली आहे. आणि आज या ठिकाणी मीडियाच्या माध्यमातून सर्वजण आपलं योगदान देत असताना, पत्रकारिता या ठिकाणी करत असताना निश्चितपणानं आपल्यालाही सर्वांना संघटना का करावी लागली किंवा संघटनेच्या माध्यमातून ही सातत्यानं आपली मागणी पुढे नेण्याची का वेळ आली. खरोखर आज या ठिकाणी मी सुद्धा सांगू इच्छितो की प्रत्येक क्षेत्रामध्ये काम करत असताना आपल्या उपजीविकेचं साधन निश्चितपणानं चांगल्या पद्धतीचं असणं ही काळाची गरज आहे. आज राजकीय क्षेत्रामध्ये असेल किंवा पत्रकारी क्षेत्रामध्ये असेल किंवा अन्य क्षेत्रामध्ये असेल, आपला इतर व्यवसाय सुद्धा असणं गरजेचं आहे. आता राजकारणामध्ये जर व्यवसाय नसेल तर विषय तिसरीकडे जातो, पत्रकारितामध्ये जर व्यवसाय नसेल एखाद्या व्यक्तीचा तर तो विषय तिसरीकडे जातो आणि मग आपल्या कुटुंबावरती निश्चितपणानं दुर्लक्ष झाल्याशिवाय राहत नाही. मग मुलांचं शिक्षण असेल किंवा त्यांच्या प्रपंचाचा विषय असेल किंवा दैनंदिन कारभाराचा विषय असेल, त्यामुळं आज या ठिकाणी व्हॉइस ऑफ इंडिया मीडियाच्या माध्यमातून ज्या मागण्या पुढं या ठिकाणी आणल्या आहेत त्या मागण्या आमचे सहकारी मित्र सर्व पत्रकार बांधवांनी आम्हालाही सांगितल्या, आम्हीही पत्र व्यवहार करून त्या आणि कुठल्याही आमदाराचं किंवा कुठल्याही राजकीय जे कुठल्याही पक्षाचं काम करणारा एखादा पदाधिकारी असेल किंवा नेता असेल त्या सर्वांचीच भावना पत्रकारांच्या बाबतीमध्ये सहानुभूतीची राहणार आहे. आणि भविष्यकाळामध्ये माझ्यासारख्या कार्यकर्त्याकडून ज्याही वेळेस कुठं कुठला विषय मांडण्याचा असेल किंवा कुठल्याही पत्रकार बांधवांच्या माध्यम त्यांच्या प्रश्नाच्या बाबतीमध्ये सोडवणूक करण्याचा विषय असेल, एकतर तुम्ही इतके खंबीर आहेत की मी मी म्हणण्या म्हणणाऱ्या राजकारणाला जागेवरती आणलं, त्यामुळं कोणी तुम्हाला एवढं हे करण्याची गरज नाही. परंतु जे पत्रकारांकरता विकास महामंडळाचा आर्थिक महामंडळाचा विषय असेल किंवा आज मी आता क्लिपच्या माध्यमातून पाहत होतो की शिक्षणाच्या बाबतीमध्ये या ठिकाणी व्हॉइस ऑफ मीडियाच्या या ठिकाणी या संघटनेच्या माध्यमातून दिलेलं योगदान, मुलांचा आरोग्याचा विषय असेल, शिक्षणाचा विषय असेल किंवा त्यांच्या उन्नतीचा विषय असेल, निश्चितपणाने हे काम उल्लेखनीय या ठिकाणी झालेलं आहे आणि भविष्य काळामध्ये सुद्धा अशाच पद्धतीनं व्हॉइस ऑफ मीडियाच्या माध्यमातून काम के करतील अशा पद्धतीची या ठिकाणी अपेक्षा व्यक्त करतो. आणि आमच्यासारख्या कार्यकर्त्याकडून ज्या काही भावना अपेक्षा असतील त्या निश्चितपणानं सातत्यानं आम्ही सोडवण्याचा या ठिकाणी प्रयत्न करू. परंतु आज काळेसाहेब या ठिकाणी आपण उपस्थित आहे. प्रत्येकाची अपेक्षा कुणाकडून ना कुणाची आहे. आज माझी तुमच्याकडून आहे, तुमची माझ्याकडून आहे किंवा नागरिकांची यांच्याकडून आहे. आज माझ्यासारखा एक चळवळीतला कार्यकर्ता सुद्धा आपल्या मीडियाच्या माध्यमातून एक अपेक्षा व्यक्त करतो. आज समाजामध्ये जी काही वातावरण थोडं चाललेलं आहे आणि एक थोडेफार काही पिढी थोडं काही जण भरकटण्याचा प्रयत्न करत आहेत, त्या सुद्धा पिढीला आज दिवसभरामध्ये जे बातम्या आम्ही पाहतोय, प्रत्येक चॅनलला पाहतोय, मग नॅशनल चॅनल असतील किंवा हिंदी चॅनल असतील किंवा मराठी चॅनल असतील किंवा आपल्या प्रत्येक यूट्यूब असतील किंवा प्रत्येक तालुकावाईज असतील, ज्या बातम्या दाखवल्या जातात त्या बातम्या दाखवताना एखादी जर बातमी एखाद्याची काळेसाहेब उलटी सुलटी झाली तर त्याचं आयुष्य सुद्धा बर्बाद होऊ शकतं. त्याच्यामुळं त्याच्या बाबतीमध्ये सुद्धा थोड्या काही गोष्टी या ठिकाणी तुम्ही अध्यक्ष पदावरती आहेत त्या बाबतीमध्ये सुद्धा थोडी दक्षता आम्ही पाहतोय. एकदा जर याची एखाद्याची धुलाई चालू झाली परत त्याला क्लिअर करून त्याला उपयोग नाही, परंतु तो माणसाचं आयुष्य त्यावेळेस संपलेलं असते. त्या बाबतीमध्ये सुद्धा मीडियाने थोड्या बाबतीमध्ये विचार करावा अशी आमच्यासारख्या एका कार्यकर्त्याकडनं या ठिकाणी मीडियाला आम्ही विनंती करू इच्छितो. त्याचबरोबर सातत्यानं काही एक असा समाजामध्ये एक विषय येतो की कुणी ना कुणी कुणाला अडचणीत आणण्याचा प्रयत्न करतो किंवा एक तरुणांना दिशा बदलण्याचा, या ठिकाणी देशाची दिशा बदलण्याचा किंवा देशातल्या तरुणांना, राज्यातल्या तरुणांना, तालुक्यातल्या तरुणांना वेगळ्या दिशेनं नेण्याचा प्रयत्न करतात. त्या त्यावरती सुद्धा एक आपला अर्धा एक तास त्या ठिकाणी असावा, एक थोडा तरी वेळ त्या बाबतीमध्ये एक मार्गदर्शन करण्याकरता असावा असं माझ्यासारख्या एका कार्यकर्त्याला वाटतंय. दुसरा या ठिकाणी मुद्दा असतो की आवर्जून सांगतो की शेतकऱ्यांच्या बाबतीमध्ये शेतकरी हा सातत्यानं प्रत्येक चॅनल पाहतो. आता मी रोज बाजारामध्ये असतो किंवा सगळ्या शेतकऱ्यामध्ये दोन्ही शेतकऱ्याचा पण रोल आहे, सामाजिक कार्यकर्त्याचा पण रोल आहे आणि व्यापाऱ्याचा पण रोल. ज्यावेळेस मीडियाच्या माध्यमातून भाववाढ झाली भाववाढ झाली, गृहिणीचं बजेट बिघडलं आणि त्यावेळेस मीडियामधून बातम्या आल्यानंतर साहेब अशी परिस्थिती मी पाहिलेली आहे स्वतः की फटकरनं शेवटी सरकार असते, प्रत्येकाला सत्तेची गरज आहे, अपेक्षा आहे. एका टोल्यामध्ये आयात निर्यातीवरती परिणाम होतो आणि तो परिणाम होतो मीडियाच्या बातमीवरून. आणि एकदा जर एखादी आयात मोठ्या प्रमाणामध्ये झाली किंवा निर्यात जर थांबली गेली तर असं मार्केट आपटतं एखाद्या वेळेस. अक्षरशः उदाहरणार्थ आता कांद्याचं सांगतो, उदाहरण देतो, आता सध्याची परिस्थिती सोयाबीनची कांद्याची, चार हजार रुपयाचं मार्केट होतं, शेतकरी आनंदामध्ये उड्या मारत मारत जातो. थोड्या बातम्या पेपरला किंवा मीडियामध्ये आल्या की निर्यात बंद झाली, असा काय परिणाम झाला की निम्म्यालाच किंमत. आता ह्याच्यामध्ये शेवटी मी आता सांगितलं की प्रत्येक कोणाचंही सरकार असेल, भारतीय जनता पार्टीचं असेल, काँग्रेसचं असेल किंवा आघाडी कोणाचं असेल, प्रत्येकाला वाटतं की काहीतरी महागाई वाढली की मी सापडतो का की माझं सरकार जातं का की. तेवढ्या बाबतीमध्ये एक जरा थोडं म्हणजे माझ्यासारख्या एक शेतकरी, मी शेतामध्ये काम केलेला एक तरुण होतो, राजकारणात आलो, समाजकारणामध्ये आलो, याप्रमाणे मला जे अनुभव आहे ती मीडियाच्या समोर मांडणं मला आवश्यक वाटतं. आणि आता दुधाच्या बाबतीमध्ये तोच विषय होतो, चाळीस रुपये पन्नास रुपये दूध झालं. आता एखाद्या शेतकऱ्यानं दूध आणायचं डेअरीला घालायचं, आता डेअरी पण आम्ही चालवली, मी असेल किंवा विश्वास भाऊ चालला किंवा शासकीय चालला, सोपल साहेबांनी चालले असतील शासकीय. आता त्याच्यामध्ये प्रक्रियेला जातात दहा रुपये, तीस रुपयाचं दूध प्रक्रिया काय. आता मी पण दूध डेअरी माझी विकून टाकली, विश्वास भाऊने पण बंद करून टाकली. म्हणजे असे काही विषय आहेत की खोलामध्ये जाऊन, पण आणि शेवटी कसं आहे, तुमच्या मीडियामध्ये जर पाहिलं ना त्याला कोण नाही, तुम्ही किती पण शंभर जणांनी सांगू दे त्याला काय अर्थ नाही, परंतु मीडियाला जर एक दिवसभर ती बातमी आली तर त्याला कुठलंही चॅलेंज नाही. त्यामुळं मला जी काही समाजामधल्या ज्या काही उणीवा वाटतात त्या आपल्याला एखादं पत्र आणखीन बरेच विषय आहेत, एखादं पत्र मी तुम्हालाही पाठवीन, सगळ्या मीडियाच्या अध्यक्षांना पण पाठवीन, परंतु समाजामध्ये काय कशाची आवश्यकता आहे की आमच्यासारख्या चळवळीतल्या कार्यकर्त्याला जी वाटती की आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा निश्चितपणानं प्रयत्न या ठिकाणी करू. कारण लोकशाहीचा चौथा आधारस्तंभ असला हा मीडिया आहे आणि या मीडियाच्या माध्यमातून आपण समाजाची सेवा करत असताना संघटनेच्या माध्यमातून सर्व पत्रकार बांधवांना सुद्धा मदतीचा हात देण्याकरता पुढाकार घेतला, त्याबद्दल आपल्याला धन्यवाद देतो. आणि खास करून हे कार्यालय बार्शी तालुक्यामध्ये काढून आमच्या अजित शेठला या ठिकाणी एक प्रोत्साहन दिलं, त्याबद्दल आपल्याला धन्यवाद देऊन मी आपल्या सगळ्यांची दिलगिरी व्यक्त करतो. एकोणीस तारखेला माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब यायला लागले आहेत. गाड्यांचं वाहनाच्या नियोजनाकरता आमची मगापासून सगळेजण थांबले आणि बराच वेळ त्या ठिकाणी थांबले, ते नियोजनाकरता मला जायचं असल्यामुळं मी अर्ध्यातून कार्यक्रम सोडून कधी जात नसतो, परंतु या ठिकाणी जावं लागतं, त्याबद्दल दिलगिरी व्यक्त करतो. आपल्या सगळ्यांना, पत्रकार बांधवांना, आपल्याला अजित शेठला सगळ्यांना हार्दिक.